आपण नेहमीच निवड करण्यासाठी दोन गोष्टींमध्ये कन्फ्यूज असतो. बिझनेस करू की जॉब, ब्लू शर्ट लावू की ब्लॅक शर्ट, पेढा घेऊ की बर्फी, चायनीज खाऊ की साऊथ इंडियन. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल, दररोज आपण जवळपास 35,000 निर्णय दिवसाला घेत असतो. अलाराम वाजल्यापासून आपण निर्णय घेणं चालू करतो. उठू की थोड्या वेळ पुन्हा झोपू, चहा पिऊ की कॉफी, गाणं कोणतं ऐकू, फिल्म पाहू की सिरियल, बाहेर फिरून यावं की घरातच बसावं. या सगळ्या रोजच्या निर्णयांबरोबरच आपल्या आयुष्यात जे खूप परिवर्तन घडवून आणू शकतील असेही निर्णय आपण रोज घेत असतो. हेच निर्णय तुम्हाला तुमच्या जीवनात यशस्वीही करू शकतात आणि अयशस्वी सुद्धा. सर्वप्रथम हे जाणूया की आपण चुकीचे निर्णय का घेतो. त्यासाठी या पुढील 6 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. नंबर 1, नॉलेज, ज्ञान. एखाद्या गोष्टीबद्दल पूर्ण माहिती नाही आणि निर्णय चुकतो. नंबर 2, इम्पॅक्ट, परिणाम. कधीकधी आपल्याला हेच समजत नाही की आपण घेतलेल्या निर्णयाचा काय परिणाम होईल. निर्णय घेतो आणि तो चुकतो. नंबर 3, पास्ट, भूतकाळ. बरेचसे आपले निर्णय आपण भूतकाळात घेतलेल्या निर्णयाच्या अनुभवावरून घेतो आणि चुकतो. नंबर 4, लेझिनेस, आळस. स्कूल किंवा ऑफिसमध्ये जाण्यापर्यंत आळस करून बसून राहतो, आयते वेळी काहीही घालून जातो. नंबर 5, फिअर, भीती. बिझनेस करायची भीती वाटते म्हणून ठरवलं काहीतरी दुसरं करूया. स्टेजवर जाण्याची भीती वाटते म्हणून ठरवलं खालीच बसून राहूया. नंबर 6, डिपेंडन्सी, दुसऱ्यावर अवलंबून असणे. मित्र असा म्हणतोय, रिलेटिव्ह तसं म्हणत आहेत, त्यांच्यावर अवलंबून असण्यामुळेच बऱ्याचदा आपले निर्णय चुकतात. आपले डिसिजन आपण दुसऱ्यांच्या हिशोबाने घेत असतो आणि बऱ्याचदा आपले ते निर्णय चुकतात. चला तर मग जाणूया स्मार्ट आणि strong decision making rule. Number 1, 5 second rule. हे कसं अप्लाय करायचं? तर आपल्या आयुष्यात काही निर्णय असे असतात जे तेवढेसे महत्त्वाचे नसतात. जसे की आईस्क्रीम कोणती घेऊ, कोणतं गाणं ऐकू, इथं बसू का तिथं बसू, असे निर्णय 5 सेकंदात घ्यायचे. असे केल्याने तुम्ही तुमचा भरपूर वेळ वाचवू शकता आणि दुसरं, असं वारंवार केल्याने फास्ट निर्णय घेण्याची सवय तुमच्या मेंदूला लागेल. नंबर 2, दुसरा फंडा त्यांच्याकडून शिकूया जे आपल्या आयुष्यात मोठमोठे निर्णय घेतात. CEO, leaders हे कशा प्रकारे आपली ऊर्जा वाचवतात मोठे मोठे निर्णय घेण्यासाठी. तर ते आपले लहान लहान निर्णय घेण्यासाठी आपला वेळ वाया घालवत नाही. रोज सकाळी उठून विचार करणं, आज काय घालायचं, आज काय खायचं, आता काय प्यायचं, या हप्त्यात काय करायचं, दिवसात काय करायचं. केवढी ऊर्जा, केवढा वेळ वाया घालवतो आपण.
Mark Zuckerberg, Barack Obama, Steve Jobs काय करतात तर ते ऑटोमिक डिसिजन्स घेतात. एकतर ते सेम कपडे रोज घालतात किंवा त्या गोष्टी त्यांच्या पूर्वनियोजित असतात. केव्हा काय खायचं, या दिवसात काय करायचं, एका हप्त्याचं नियोजन पहिलेच डिसाईड असतं. असं केल्याने तुम्ही तुमच्या मेंदूची ऊर्जा वाचवता. नंबर 2, विचार करण्यासाठीचा टाईम वाचवता. नंबर 3, जेव्हा डिसिजन ऑटोमिक असतात तेव्हा ते चुकत नाहीत. नंबर 3, less is more. कधी कधी आपण यामुळेच निर्णय घेऊ शकत नाही, कारण बऱ्याचदा आपल्याला वाटतं आपल्याकडे पाहिजे तेवढा नॉलेज यासाठी नाही आहे, आपल्याला पूर्ण माहिती नाही. पण मोठमोठी माणसं तसा विचार करत नाही. जेफ बेझॉस म्हणतात, कोणताही डिसिजन घेण्यासाठी तुमच्याजवळ जर 70% नॉलेज आहे तर ते पुरे आहे, कारण जास्त नॉलेज असेल तर जास्त चॉईसेस असतील. त्यामुळे 70% माहिती असणं आवश्यक आहे. नंबर 4, नेगेटिव्ह व्हिज्युअलायझेशन. वाईटात वाईट काय होऊ शकते हे बघणं. जर तुम्ही एखादा निर्णय घेऊ शकत नसाल तर विचार करा की यात वाईटात वाईट काय होऊ शकते. जेव्हा तुम्ही त्यासाठी तयार होऊन जाता तेव्हा तुम्ही एक मजबूत आणि कॉन्फिडंट डिसिजन घेऊ शकता. या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. या दोन प्रकारच्या डिसिजनची गोष्ट करूयात. नंबर 1, रॉबस्ट डिसिजन मेकिंग, ज्यामध्ये आपण भावनेच्या भरात निर्णय घेतो. नंबर 2, माइंडफुल डिसिजन मेकिंग, ज्यामध्ये आपण विचारपूर्वक निर्णय घेतो. जर तुम्ही मेडिटेशन करत असाल तर आपल्या मनाला स्टेबल करू शकता आणि विचारपूर्वक निर्णय घेऊ शकता. नंबर 5, हा सगळ्यांसाठी बेस्ट आहे. जर तुम्ही निर्णय घेण्यासाठी घाबरता, त्याचा अतिविचार करता किंवा जेवढा निर्णय घेण्यासाठी उशीर होईल तेवढं बरं असं म्हणता किंवा दुसऱ्याच्या मदतीची वाट बघता, तर छोटे छोटे निर्णय घ्या, छोटे छोटे रिस्क घेऊन पहा. जर चांगलं होईल तर चांगलंच आणि नाही होईल तर तुमचा आत्मविश्वास वाढीसाठीची ही किंमत आहे समजा. चांगलं होईल किंवा वाईट होईल, पण तुम्हाला सवय लागेल आपले डिसिशन्स आपल्या बळावर घेण्याची. तुमचा स्वतःवरचा आत्मविश्वास वाढेल, तुमचा फ्रीडम वाढेल. तर या गोष्टी फॉलो करून तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.